मध्य रेल्वेच्या पुलगाव स्थानकावर कोरोना संक्रमणाआधी थांबत असलेल्या सर्व रेल्वे गाड्या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे बंद करण्यात आल्या होत्या. मात्र काही काळानंतर रेल्वे गाड्या कोविड स्पेशल म्हणून सुरू करण्यात आल्या. परंतु या गाड्यांना पुलगाव रेल्वे स्थानकावरती थांबा मिळत नसल्यामुळे दैनंदिन प्रवास करणाऱ्या सामान्य लोकांना, विद्यार्थ्यांना आणि व्यापारी वर्गाला मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते आहे. याबाबतीत सर्व जनप्रतिनिधींनी प्रयत्न केले असता त्यांच्या प्रयत्नांना यश आले नाही. म्हणून पुलगावकर जनतेने स्वतः सामोरे जाऊन जागृत होऊन निवेदन देऊन धरणे आंदोलन केले आहे. ह्या आंदोलनाला सर्व पक्षाच्या तसेच सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आपला पाठिंबा दर्शवला. ह्या आंदोलनामध्ये राजकीय संघटना, व्यापारी वर्ग तसेच पुलगावकर जनतेने मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली. विशेष म्हणजे रेल्वे सल्लागार समितीच्या सर्व सदस्यांनी या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शवला. तब्बल 2 तास चाललेल्या या धरणे आंदोलनानंतर रेल्वे जनरल मॅनेजर, रेल्वे मंत्रालय यांच्या नावाने निवेदन रेल्वे वर्धाचे कमर्शियल अधिकारी सोनी व नागपूर विभागाचे रेल्वे परिचालक पांडे यांना पुलगावकर जनतेने निवेदन देऊन पुलगाव रेल्वे स्थानकावर पूर्वीप्रमाणे गाड्यांचा थांबा सुरू करावा ही मागणी केली. यावेळी रेल्वे सुरक्षा बलचे पुलगाव रेल्वे निरीक्षक संजय पुरकाम दिघोले तसेच पुलगाव पोलीसचे अधिकारी व खुफिया विभागाचे शिपाई मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.